sangli आयर्विन पुलाची पातळी दुपारपर्यंत त्रेचाळीस फुटांवरती गेलेली असून sangli नदीकाठचा जो काही परिसर आहे या ठिकाणी सुद्धा पूर्णपणे पाणी भरलेलं आहे आणि या ठिकाणी सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला असून जो काही sangli कृष्णाकाठ आहे या कृष्णाकाठचे जे काही मगरमच्छ एरिया असेल किंवा सांगलीवाडी असेल या ठिकाणी पाणी सध्या वाढत चाललेलं आहे. त्यामुळे नागरिकांचे सुद्धा स्थलांतर करण्याचे कार्य सध्या सुरू आहे. सांगलीवाडीचा जो काही नदीचा भाग आहे किंवा नदीची जी पात्र आहे या ठिकाणी त्रिशूल मंडळाची जी कमान आहे या कमानीपर्यंत पाणी येऊन ठेपलेलं आहे. तर आयर्विन पुलाची पातळी ही पंचेचाळीस फुटांवर गेल्यानंतर डेंजर झोनमध्ये येते. sangli आयर्विन पुलाची पातळी ही त्रेचाळीस फुटांच्या वरती आल्यामुळं डेंजर झोनला गाठण्यासाठी सध्या अवघे दोन फुटांचा फक्त अंतर राहिलेलं आहे. त्यामुळं प्रशासनसुद्धा सध्या सज्ज झालेलं आहे. तर इकडे कृष्णामाई घाटसुद्धा पाण्याखाली गेलेला दिसतोय. त्याचबरोबर सूर्यवंशी प्लॉट मशीद एरिया हा सुद्धा पूर्ण भाग पाण्याखाली गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा सध्या जे काही गॅरेजेस आहेत किंवा काही शॉप्स आहेत हे सुद्धा पाण्याखाली गेलेले असून त्याचबरोबर जुना बुधगाव रोड सुद्धा पाण्याखाली गेलेला असून या ठिकाणच्या नागरिकांना सुद्धा सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम हे प्रशासनाकडून करण्यात येत आहे. आज sangli जिल्ह्यामध्ये पाऊस ओसरला असला तरीसुद्धा कोयना धरणातून जो काही विसर्ग झालेला आहे हा विसर्ग सातत्यानं सुरू असल्याकारणाने सांगलीच्या कृष्णाकाठची परिस्थिती ही पूरजन्य परिस्थितीमध्ये निर्माण होत आहे. जुना बुधगाव रोडवरील काही व्यावसायिकांना सुद्धा या पुराच्या पाण्याचा जोरदार फटका बसलेला दिसून येत आहे. जुना बुधगाव रोड हा अवजड वाहनांना दुरुस्ती करण्यासाठी एक केंद्रबिंदू मानला जातो, परंतु या ठिकाणी जे काही सध्या असलेले ट्रक्स असतील किंवा मोठे अवजड वाहनं असतील हे मात्र पाण्याखाली गेलेले आहेत.